हॅलो नमस्कार, नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या क सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळपासून ब्लाऊज वगैरे शिवून स्टिच करून झाले, अर्जंट होते ते. खाली बायका बोलत चल. आणि आता माझी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे वटपूज जायला. तर खूप सारं साहित्य वगैरे घेतलेलं आहे. आत्ता तेवढा बायका थांबलेल्या आहेत खाली, तर पुढे तुम्हाला दाखवते. इकडे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर गुलाबाची फुलं मी ही दोन आणलेली होती. तर हे बांगड्या वगैरे इकडेच काढून ठेवलेल्या आहेत मी. तर हे साहित्य घेतलेलं आहे, बसत नाही म्हणून याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर चला.
तुम्ही ना ओवाळला?
मागे नाही जात का? ना.
ओवाळला फक्त.
बांधू का ह्या धाग्याला?
ती बांधायची होती वडाला.
खाली नाही ठेवायची,
नाही, ठेवले खाली ठेवायची त्याला काय.
बांधू का? कशी बांधायची? कशी काय बांध
हे असे बांधले तसे गावच्या ना जेवढीच आहे ना.
झालं तुमचं लगेच?
नारळ फोडायचा नाही बायकांनी.
बायकांनी फोडत नाहीत, पण फोडतात बायका.
फोडतात बायकांनी.
मगाशी आता फक्त बायका
नाही, पण शक्यतो नाही फोडायचं बायकांनी नारळ. आमच्या इथे कोण नाही फोडत बायकांनी फोडत. आणि हा नारळ
आरती केलीच नाही की ग? काय ग, आरती केलीच नाही की आपण?
आम्ही केली.
केली काय? ताट दे ना.
दिवा जात होता ना.
होय, तू काय करतो?
नाही. हं? एक, दोन, तीन, चार, पाच. तिला एक मामी मामी आहे ना? मामी
कशाला
पाच.
ते डबल कशी काय इडे घेतील ग?
रुचीला नाही ना,
काय
तिला ओटीत काय नाही द्यायचं रुचीला.
रुची कोण आहे?
ती पोरगी बसली ती.
तुझं लग्न झाले ना?
अरे प्रेग्नेंट.
ताई, तुम्ही व्हिडिओ कसं मानले?
नाही म्हणतात, म्हणतात ना.
मला नाही.
एक मांडलंय, एकच मांडलंय, एकच.
हा एकच मांडायचा असतो, एवढं मांडू नका. एकच मांडायचं का?
हा, दोन पान आणि एक सुपारी. केस घेऊ दे का?
आरती करायची
तुमची तर मज्जा आहे,
सारखं सायली अर्जुन सारखं.
तुमची तर मज्जा आहे.
एक जन्म विसरलो, जेवढे जन्म असतील तेवढे असतील.
कोणाची? काकींची.
साईडला हो ना, बायकांवर. पकडा प्रथमेश करतो का प्रिया मोबाईल दे एक मिनिट.
हा
उभा व्हिडिओ काढील.
बघा, स्माइल करा. हाय.
तुम्ही खाली त्या त्याचा घेत आहो, तुम्ही जागा इथे. तुम्ही तिकडे कशाला गेला? थोडं अलीकडे.
तुमची झाली पूजा?
हाय अय्या अय्या अय्या.
मम्मी तिची
होय, इथे फोन पकड. ओय प्रथमेश.
बापू पडशील.
ए माझ्याकडे आण.
नाव काय तुझे? नाव काय आहे?
ए माझ्याकडे आण.
नाव काय?
होय.
तोंडात नाही घालायचं, तोंडात नाही घालायचं.
तिकडे का पाय पाया पडू द्या ना.
अरे.
असू द्या ना. आज कोणाला नाही म्हणायचं नाही पाया पडायला, सगळ्यांच्या पाया पडायचं.
काय?
घेऊन जा. हे पिशवी.
घे घे घे. लाले धर. अयो पाऊस यायला लागला. बारीक बारीक रिम झिम पाऊस.
ए वरती आहे, पाऊस येते.
जस्ट आम्ही आत्ताच घरी पूजा वगैरे करून आलेलो आहे आणि आमच्याकडे सकाळपासून लाईट नाही, शुक्रवार आहे आज म्हणून. आणि ब्लाऊज पण मला वटपौर्णिमेचे शिवायचे होते, तर मी पायावरती दोन ब्लाऊज शिवले. मुलांना ड म्हणजे जेवण बनवलं. माझा तर उपवास आहे, मी तर काहीच नाही खाल्लेलं. नंतर वळ जायची तयारी केली, त्याच्यामुळे आम्हाला एवढा उशीर झाला. आणि व्हिडिओ पण नाही घेतला मी पहिला. तयारी वगैरे करायच्या अगोदर खूप घाई होती. लाईट नसल्यामुळे खूप सारं गरम पण होते आणि सकाळी पाऊस येत होता. मला असं वाटलं की केवढा पाऊस येतो आणि केवढा नाही. नंतर ना आता सकाळपासून एवढं कडकडीत ऊन पडलं आहे ना, प्रॉपर ऊन पडलं एकदम उन्हाळ्यातल्यासारखं, एवढं गरम होतं आहे ना. बघा इकडे माझ्या गरम ते झालं आहे खूप छान. आणि इकडे बघा हाय मस्त असं मी ऑफलाईन गळ्यातलं घेतलेलं आहे. माहीत नाही कसं दिसतंय व्हिडिओमध्ये. हे बघा असं पेंडल आहे आणि याची चैन अशी आहे पूर्ण कसं आहे. आणि त्याच्यावरची इयरिंग्स पण आहेत मस्त असे. आणि पाच ते दहा मिनटात, पाचच मिनटात तयार झाली साडी माझी. अशी ऑर्गेन टाईप आहे, ऑर्गेनचा टाईप. एवढी फुगते ना नेसायला वगैरे खूप प्रॉब्लेम, पण माझ्या छोट्या मुलाने मला हेल्प केली तर त्याच्यामुळे पटकन झालं नेसून. आणि गरम पण एवढं होतं आहे ना, भयानक गरम होते. आणि बायका सगळ्या अगोदर जरच वर्ष आमचं असं होतं, टेलर असल्यामुळे शिवायचं ब्लाऊज कोणाचं असेल तर अर्जंट वगैरे. आणि बायकांना किती जरी नाही म्हटलं तरी पण त्यांचं असं असतं की नाही आम्हाला घालायची आहे साडी, नेसायची आहे साडी, आम्हाला शिवून दे. आणि कसं आहे की आपलं कस्टमर नेहमीच असल्यामुळे त्यांना नाही पण जास्त म्हणू शकत नाही. आणि माझं असं आहे की जास्त असं प्रेस केलं की मला पण असं वाईट वाटतो. आपण का तर शिवतो म्हणून आपल्याकडे येतात ते. तर हे ऑर्गेन्झा साडी आहे बघा, मी कधीच घेतलेली, गणपतीला घेतलेली होती. तर ती एवढी नेसायला प्रॉब्लेम देते ना, बस एवढी म्हणजे कडक फुगीर एकदम फुगल्यासारखी राहते. आणि मी घेतली नाही साडी, जी होती ना एक साडी ती साडी एक होती, त्याचा ब्लाऊज नाही शिवलेला. म्हणजे एक साडी होती अशी की उन्हाळ्यात गावाला जायच्या वेळेस मी. हाय हॅलो, तर इकडे ना बाहेरचं ऊन येत होतं, त्याच्यामुळे उजेड व्यवस्थित दिसत नव्हतं. मी नंतर ना दरवाजा बंद करून घेतला. तर बघा ही साडी आहे, मी बदलून आणलेली आहे. दीड महिन्यानंतर मला साडी बदलून दिलेली आहे. म्हणजे एक साडी मी घेतलेली होती, ती साडी खालच्या आणि वरच्या साडी नवीन पॅटर्नमध्ये होती, बॉर्डर डिझाईन होती, पायपिंगची डिझाईन वगैरे होती. आणि ती साडी माझ्या उंचीला कमी पडत होती, म्हणजे एकदमच टोकडी होती, उंचीला एकदमच कमी होती. मग मी त्याच्यावरचं ब्लाऊज वगैरे शिवला आणि फॉल पिको वगैरे सगळं केलेलं होतं. पण ज्यावेळेस मी गावाला जायची गेली नेसायच्या वेळेस बघितली तर साडी येतच नव्हती. त्याच्यावरचा ब्लाऊज पण बघा शिवलेला होता, अशी होती साडी. कापड वगैरे सिपॉनचं होतं, मस्त कापड होतं, वर्कवाली साडी होती, खूप छान होती, पण मी येतच नव्हते. मग दुकानमध्ये गेली मी, ज्या दुकानात घेतली त्यांना दाखवली, त्यांना थोडीशी नेसल्या म्हणजे त्यांना दाखवल्या, अंगाला लेडीज होत्या तिथे, त्यांना बोलली बरं अशी अशी साडी आहे माझी लेंथ बघा आणि साडी बघा केवढी आहे, उंची म्हणजे साडी एकदमच टोकडी आहे. मग त्यांनी बदलून दिली. तर ती साडी आहे, तर ती साडीचा ब्लाऊज शिवायचा होता, पण मला वेळच नाही भेटला. आणि माझ्याकडे अशा ऑलरेडी दोन कलरच्या साड्या आहेत, दोन आहेत ब्लू कलरच्या, म्हणून मी काही शिवलेली नाही आहे. तर बघा इकडे खूप गरम होतं आहे आणि तरी पण मी साडी अजून घालून बसलेले आहे, व्हिडिओ शूट करते म्हणून. एवढं गरम होतो ना बास. आणि ऑर्गेन्झामध्ये साडी असल्यामुळे अजूनच गरम, म्हणजे अशी फुगीर जशी साडी आहे तशी, त्याच्यामुळे. तर आता इथून पुढे रोज आपले व्हिडिओ येत जातील, रेग्युलर प्रयत्न करते येण्याचा. आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील
आणि रोज आता हे व्हिडिओ येत जातील रोजच्या रोज. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. आणि आज बघू कसं काय, आज आमच्या गावाला पुरणपोळी वगैरे बनवतात, पण आम्ही पुरणपोळी आमच्या मुलाचं, छोट्या मुलाचं माझे पोट बिघडलं आहे, त्याच्यामुळे मी काय पुरणपोळी बनवणार नाही. तर बघू काहीतरी मेनू बनवायचा आहे, म्हणजे चाललंय विचार, मुलांचे आवडतं काहीतरी बघू बनवू. का तर आज सकाळपासून लाईट नाही. एक मुलगा तरी त्याला आवडत नाही तो शेवया केलेला, पण त्याला आवडत नाही, मग त्यांनी खाल्ल्यानं तसा झोपलाय, त्यांनी केळी वगैरे खाल्ली तसा झोपलाय. आणि आता हा व्हिडिओ ह्याच नोटवरती थांबवते आणि पुढे व्हिडिओ आता माझे चार पाच दिवसानंतर रोज व्हिडिओ येतील. तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि ह्याच नोटवरती आपण हा व्हिडिओ थांबवू. आवडल्यास आवडला असेल व्हिडिओ पण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
काही फोटो आम्ही क्लिक केले आहे ते पुढे मी टाकते, बघा तुम्ही.